नमस्कार. चोर ओटी ही आईने भरायची असते म्हणून आकाश आणि आजी निलांबरीकडे येतात आणि तिला सांगतात की आता भूमी प्रेग्नेंट आहे, त्यामुळे तीन महिन्यानंतर चोर ओटीचा कार्यक्रम करतात, म्हणून आम्ही चोर ओटीच्या कार्यक्रमाला तुम्हाला आमंत्रण द्यायला आलो आहे. तेव्हा निलांबरी म्हणते, पण मी येणारच नाही, भूमी माझी मुलगी नाही आणि तिने माझ्या मुलीला पुनूला किती त्रास दिला आहे, तिच्यामुळे आज पुनूची सासू बाहेर भीक मागते, कसली वेळ आणली आहे तिने आपल्याच माणसांवर, अशा मुलीच्या चोरोटीच्या कार्यक्रमाला मी तरी येणार नाही. तेव्हा आकाश म्हणतो, असं काय करताय, अहो भूमी तुमचीच मुलगी आहे ना, मग मुलगीसारखी तुम्ही तिला मानता, पण ती तुमची मुलगी नाही आहे हो ना. तेव्हा नीलू काहीच बोलत नाही. तेव्हा आकाश म्हणतो, निदान भूमीला तुम्ही मुलगी मानता ना, मग चला ना, तिला आनंद होईल. तेव्हा आजी म्हणतात, अहो तुम्हाला यावंच लागेल, असं काय करताय, आम्ही रागिणीला हाकलून दिलं, रागिणी माझी मुलगी असून मी तिची दया केली नाही आणि आम्ही तर अभिजित आणि पौर्णिमाला काहीच बोललो नाही, काहीच हाकलून दिलं नाही, ते तर त्याच घरात राहत आहेत अजूनही, मग तुम्ही आलंच पाहिजे. तेव्हा निलांबरी म्हणते, नाही नाही, मी येणारच नाही, तुम्ही काही करा, पण त्या भूमीच्या चोरोटीच्या कार्यक्रमाला मी येणारच नाही. आता मात्र आकाशच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो उठून उभा राहतो आणि म्हणतो, ठीक आहे, नाही यायचंय ना तुम्हाला, नका येऊ. अथर्व त्या बॅगा घेऊन आत ये. आणि अथर्व दोन बॅगा घेऊन आत येतो. निलांबरी म्हणते, कसल्या बॅगा आहेत, कुणाच्या बॅगा आहेत आणि हे काय चालू आहे? तेव्हा आकाश म्हणतो, या अभिजित आणि पौर्णिमाच्या बॅगा आहेत, आजपासून त्या आमच्या घरात, महाजनांच्या घरात राहणार नाही, त्यांना इथे ठेवा तुमच्या घरात, त्यांचा आणि आमचा आजपासून काही संबंध नसेल, आजपासून त्यांना आम्ही आमच्या घरातून बेदखल केलं आहे. ते ऐकून लगेच निलांबरीच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा निलांबरी म्हणते, सॉरी सॉरी जावई बापू, असं करू नका, मी येते येते, भूमी माझ्या मुलगीसारखीच आहे, मी येते तिच्या चोरोटीच्या कार्यक्रमाला, पण तुम्ही या प्लीज, त्या दोघांच्या बॅगा घेऊन जा, मी येते तिकडे. आता मात्र आकाश आणि अथर्व आजी एकमेकांकडे बघून हसतात. आजी म्हणते, लक्षात ठेवायचा, नक्की यायचा भूमीच्या चोरोटीच्या कार्यक्रमाला. तेव्हा आकाश म्हणतो, जर नाही आलात ना तर गाठ माझ्याशी आहे. तेव्हा निलांबरी म्हणते, असं कसं जावई बापू, मी येणार ना, नक्की येणार, भूमी माझी मुलगीच आहे, मी नक्की येणार तिच्या कार्यक्रमाला. आता आकाशने निलांबरीच्या चांगल्याच नांग्या ठेचलेल्या आहेत.
मग सर्वजण
घरी येतात. घरी आल्यावर आकाश भूमीला म्हणतो, भूमी तुला माहीत आहे का, तुझी चोरोटी तुझी आईच भरणार आहे, तुझी आई तुझ्या चोरोटीच्या कार्यक्रमाला येणार आहे. ते ऐकून भूमीला आनंद होतो. भूमी म्हणते, काय खरंच माझी आई येणार आहे? तेव्हा आकाश म्हणतो, हो नक्की येणार आहे भूमी, या जगातली सगळी सुख मी तुझ्या पायाशी आणून ठेवणार आहे. तेव्हा भूमी ही प्रेमाने आकाशकडे बघत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.